देवेंद्र पावले नाहीतर जेलमध्ये गेला असता, आता तरी सुधरा, जयकुमार गोरेंचा रामराजेंवर हल्लाबोल. गेल्या काही दिवसांपासून मंत्री जयकुमार गोरे हे रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जोरदार टीका करत असल्याचं दिसून येत आहे. आजही फलटणमध्ये बोलताना गोरेंनी रामराजेंवर हल्लाबोल केला आहे. देवेंद्र पावले नाहीतर जेलमध्ये गेला असता, आता तरी सुधरा, नीट वागा असं म्हणत जयकुमार गोरे यांनी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जहरी टीका केली आहे. फलटण येथील मेळाव्यात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर जहरी टीका केली आहे. असत्य कटकारस्थानाचा आनंद तात्पुरता असतो. शकुनी मामांनी कटकारस्थानातून दुर्योधनाच्या अंताचा आसुरी आनंद घेतला. अशाच प्रकारचा असुरी आनंद जयकुमार गोरे रणजित सिंह तसेच गाळेधारकांवर अन्याय करत असताना तो आसुरी आनंद घेत होते. मात्र त्यांनी रचलेला डाव आता त्यांच्यावरच उलटलेला आहे. स्वतःला वाचवण्यासाठी कोण कोणाचे पाय धरतील हे मला माहीत असल्याचं जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे. परमेश्वराच्या रूपाने आपल्याला देवेंद्र पावले आहेत, मी माफ केलं म्हणून जेलमध्ये बसायचं वाचलात असंही जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे. त्याची जाणीव ठेवा. आता तरी सुधरा, नीट वागा. चुकीचं वागलात तर ते तुम्हालाच फेडावं लागणार आहे, हे ध्यानात ठेवा, अशी टीका जयकुमार गोरे यांनी रामराजेंवर केली आहे. परमेश्वराच्या कृपेने रूपाने आपणाला देवेंद्र पावले आहेत, मी माफ केलं म्हणून जेलमध्ये जायचं वाचला आहात.
सत्याचं आयुष्य खूप लांब असतं, असत्य जास्त दिवस टिकत नाही. कटकारस्थान जास्त दिवस टिकत नाही. कटकारस्थानचा आनंद, कटकारस्थानाचा आनंद हा तात्पुरता असतो. जो शकुनी मामाला होत होता, दुर्योधनाला पांडवांच्या सोबत लढवून जो शकुनी मामाला आनंद होत होता तो जास्त काळ नव्हता, तर दुर्योधनाचा अंत करणारा असुरी आनंद तो होता. लक्षात ठेवा, तो असुरी आनंद होता आणि तो असुरी आनंद अनेकदा जयकुमार गोरेला जेलमध्ये घालायचा प्रयत्न करत असताना, जयकुमार गोरेला अन्याय करत असताना, रणजित दादा निंबाळकर अन्याय करत असताना आणि याही पेक्षा आमच्या सामान्य नागरिकांच्या, गाळेधारकांच्या, व्यापाऱ्यांच्या अन्याय करत असताना कसा माझ्या पुढे वागतोय, कसा आमचं पाय धरतोय, कसा आमच्या दारात उभा राहतोय, हा जो आनंद होता तो तात्पुरता होता आणि तो आसुरी होता, आसुरी आनंद होता. काळाची चक्र फिरली, सूर्य कधीच एका बाजूला राहत नाही, पूर्वेला राहत नाही, तो पश्चिमेला मावळतो.
आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनच्या नोटीस पाठवल्या, आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनची दारं दाखवली. एक दिवस असा आला की आपल्या दारात पोलीस उभे राहिले आणि आपली चौकशी करत असताना आपल्या झालेल्या चेहऱ्यावरचा भाव, आपल्या चेहऱ्यावर असलेला भाव कळाला. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला काय वेदना होतात हे कळालं असेल. पण दादा, तरी सुद्धा मी आजही सांगतो, हे वाचण्याच्या पात्रतेचं नाहीच. पण काय सांगू तुम्हाला, कुणाचा पाय धरला नाही असा पाय नाही. आज तुमच्या पुढे उभा झालेला जयकुमार, 29 केसेस झाल्या, पण या जयकुमारने कधी मान खाली वाकवली नाही, कुणाच्या दारात कधी गेला नाही, कुणाची माफी कधी मागितली नाही आणि कुणाला मला वाचवा कधी म्हणला नाही. आणि एकदा अजून वेळेची याच्या आधी पाय धरलं खाली जाऊन, साहेब मला वाचवा, साहेब मला वाचवा. साहेब म्हणलं काय करायचं? साहेब म्हणलं त्याला माफ करून टाका. मी सांगितलं साहेब त्याला माफ करून टाका. आणि हे जयकुमार गोरेने devendrafadnavisने माफ केलंय, नाहीतर जेलमध्येच असता लक्षात असतो. माझं असून अजेंडा आहे. एखाद्या सामान्य घरातलं पोरगं होतंय, 4 वेळा आमदार होतोय, जिल्हा परिषद सदस्यापासून प्रत्येक वेळी संघर्ष केला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक वेळेस एक निवडणूक लागली, माझ्या केस दाखल झाली नाही अशी एक निवडणूक नाही, पण प्रत्येक वेळी संघर्ष केला, प्रत्येक वेळी यांच्या छातीवर उभा राहून पुन्हा जयकुमार गोरे पुन्हा आला. रणजित दादाच्या बाबतीत वेगळा विषय आहे, पण सामान्य कुटुंबातल्या माणसानं राजकारण समाजकारण करायचं नाही. जो आमचं पाय चालतो, जो आमचं पाय धरतो, ते बारामतीची शिकवण इथपर्यंत आणली. आणि आज तुम्ही सगळेजण अनुभवताय, तर ह्या काळाचा महिमा आहे, हा काळाचा महिमा आहे. पूर्वी मी कायम सगळ्यांना सांगत असतो, कायम मी जिथं जाईल तिथं उदाहरण देतो. काय देतो?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.